गावचा नजारा सुद्धा बघा. ते अरे बापरे. आणि ही आमच्या गावामध्ये येणारी सकाळची एस टी आहे. वरती हो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज तुम्हाला पावसाळ्यामधील आपल्या गावचं निसर्गरम्य असं वातावरण आणि डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं आमचं वेरळगाव हा तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तुम्हाला आज गावचा पूर्ण फेरफटका मारून आणतो आणि आपला गाव कसा आहे ते दाखवतो. तर आपण इकडून तिकडून न जाता आपण गावाच्या मधून जाऊ आणि असा गोल राऊंड मारून येऊ. तर चला.
तर खाली निघाल्यावर इथे दिसतोय तुम्हाला मातीचं घर. तर हा आहे गाई गुरांसाठी केलेला वाडा. गावातून पाण्याचा निचरा होण्यासाठी तुम्हाला छोटे छोटे परे पाहायला मिळतील.
आणि इथे आपल्या घराच्या खाली हे आहे सभागृह, हे इकडे बघू शकता, म्हणजे चावडी. आणि मित्रांनो, ही आहे आमची खटारी दगड. हे बघू शकता, एवढी ही मोठी दगड मधीच आहे आणि किती वर्षापासून ही इथेच दगड आहे. आणि तुम्हाला आत्ताच्या जमान्यामध्ये असे चिखल मातीचे घरं क्वचित बघायला मिळतात. आता भरपूर असं परिवर्तन झालेलं आहे. तर तुम्हाला असे आता, अ, जांभ्या दगडांचे घरं बघायला भेटतील. हे बघा, आपला खाडीच्या साईडने बघा कसा पाऊस धरला आहे. हा दोन तीन दिवस असाच आहे वातावरण. समोर आपली सावित्री नदी आहे. हे बघा, पांड्या आता झाल्यात मटमटीत, शेवाळी बाजल्या आहे. त्यांना सांभाळून चालावं लागेल. इथे पाकाडीचं काम झालंय, बरं झालं. नाही ते इथे दगड एकदम मटमटीत होते, इथे पळायला व्हायचं. आणि इकडे आपली एस टी थांबते, रात्री येते ती आणि सकाळी जाते. अकराची एस टी सुद्धा येते गावामध्ये.
हा बघा आता घर किती एकदम भारी वाटतंय. आणि ही इकडे आपली आहे खलाटी. तर आता खलाटी बघा कशी एकदम हिरवीगार झालेले दिसते तुम्हाला. पूर्ण खलाटीमध्ये भात शेती लावलेली आहे. हो मी कुठे चाललेत? हा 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 तर चला आपण जाऊया पुढे आपल्या आता नदीवरती. आणि आता जो कोकणामध्ये मुसळधार पाऊस लागला होता तर ह्या खलाटीमधलेच मोठं वाहून गेले होते आणि आणि ही खलाटी पूर्ण पाण्याने भरलेली. तर सगळे मूठ हे बघा ह्या साईडला वाहून गेले होते. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या पुलावरती. तर तुम्ही आता मेमध्ये बघितला असाल आपल्या व्हिडिओ, तर ह्या नदीला काहीच पाणी नव्हतं. तर आता बघू शकता हे बघा सगळं किती वाहून आणून ठेवलेलं आहे इथे लाकडं पण.
तर ह्याच लाकडांचा वापर आपण शिमग्यात होळी जाळण्यासाठी केला होता.
आणि तुम्ही ह्या अगोदरच्या व्हिडिओ बघितला असाल, नदीला काहीच पाणी नसतो मेमध्ये, पूर्ण सुकी टाक असते. तर आता नदीला पाणी बघू शकता, ह्या पुलाच्या वरून मित्रांनो पाणी जातो. आणि ही नदी आपली पुढे जाऊन सावित्री नदीला मिळते. आणि इथून मित्रांनो आपला गावचा नजारा बघा काय भारी वाटतं. वरती डोंगर आणि डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं आमचं एक सुंदर असं गाव वेरडतर्फ वेशवी. आणि हा नजारा मित्रांनो मला सगळ्यात एकदम भारी नजारा वाटतो.
नारळी पोफळीची झाडं, गावाच्या जवळून वाहणारी नदी, डोक्यावर ढगांनी भरलेलं आभाळ आणि डोंगराच्या कुशीत वसलेलं कोकणातील माझं गाव, हे निसर्ग सौंदर्य फक्त कोकणातच पाहायला भेटेल.
आणि मित्रांनो आता ह्या साईडला पाणी बोललात ना तर कमरेच्या वरतीच असणार.
आता तिथून राऊंड मारेल आणि मग नंतर देवाऱ्यामध्ये जाईल.
तर हा शॉट घेण्यासाठी मी करेक्ट अकराच्या एस टीला इथे येऊन बसलेलो. तर तो तुम्हाला पाहण्यासाठी कसा वाटला ते नक्की कळवा.
आणि खलाटीच्या बाजूनच आपली नदी वाहते आणि ही आहे संरक्षण भिंत. तर इथून मित्रांनो खलाटीचा नजारा सुद्धा बघा आणि आपल्या गावचा नजारा सुद्धा बघा. आणि मित्रांनो त्या टोकाला आपल्या गावच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे, आई जाखमाता देवीचं. आणि इथून गावचा नजारा बघा. समोर जे डोंगराचा आकार दिसतोय ते सेम हत्तीसारखं दिसतोय, अ, नोट करू शकता तुम्ही. हे इथे हत्तीचं डोकं आहे, अशी सोंड खाली गेली.
हे आहे हत्तीचं पोट आणि तिकडून धबधबा पडतोय ती सेफ्टी, ती येऊन इथे नदीला मिळते.
आणि
हे आमच्या गावचे वैशिष्ट्य आहे.
आणि मित्रांनो पावसाळ्या अगोदरचा एक ड्रोन शॉट घेतलेला आहे आपण, तर तो तुम्हाला दाखवतो. आणि मंडळी आपल्या गावचा निसर्गरम्य असा नजारा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि येवा कोकण आपलंच असो.
इथे आमच्या व्ही पी एलच्या मॅच झालेल्या मित्रांनो. तर ही आमची अशी आहे खलाटी. तर आता आपण पुढे जाऊया. पुढे आपली इथे शाळा आहे.
शाळेत जाताना शाळेच्या भोवती साठलेल्या पाण्यामध्ये पाय बुडवताना लहानपणीची आठवण झाली आणि आपण शाळेजवळ पोचलो. तर आमच्या शाळेच्या पटांगणात तुम्हाला आंब्यांची झाडं, गावची साना, शिमग्यात लावली जाणारी मोठी होळी आणि विहीर पाहायला मिळेल.
आणि मित्रांनो ह्या शाळेमध्ये माझं पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण झालंय. अरे बापरे, पाणी बघा किती वाढलंय. आणि ह्या विहिरीचं मित्रांनो पाणी कधीच आटत नाही, मे महिन्यामध्ये सुद्धा आटत नाही. आणि त्याच्याच बाजूला ही आपली नदी वाहते. आणि आता पाणी बघा किती वाढलंय. साईडच्या पर्याला बघा पाणी वाढलंय ना, त्यामुळे आता नदीचं पण पाणी वाढलंय. आणि हा वरतून वाहत येतोय तो आमचा डुकरांब्याचा पर्या आहे. तर अशी काही गावामध्ये पर्यांची नावं सुद्धा आहेत आणि जागेची सुद्धा नावं आहेत. ह्या पर्याला आम्ही डुकरांब्याचा पर्या बोलतो. आता जोरदार पावसाची झळ आली ना, म्हणून मित्रांनो पाणी आता वाढलंय. आणि मित्रांनो नदीला पूर आला तर ही नदी अशी तुडुंब भरून इकडे वाहते. हे बघा, ह्या शाळेपर्यंत पाणी लागतो आणि शाळेचा हा पटांगण सुद्धा एकदम पॅक होतो. शाळेच्या पायंड्यांना पाणी लागतो. वरून पाय वाटेवरून सुद्धा पाणी बघा किती येतोय. तुम्हाला गोल राऊंड मध्ये फिरवतो आता. आणि हा रस्ता आमच्या गावाच्या पूर्ण गोल राऊंड मध्ये गेलेला आहे. आणि मित्रांनो आता हा जोरदार पाऊस लागला, त्याने बघा पर्याना किती पाणी वाढलेलं आहे. आणि हा पर्याचा पाणी आहे. आणि आता नदीला सुद्धा पाणी आहे ना मित्रांनो जोरात येईल.
होय, कुठे फिरव? हट हट, चल तिकडे चल, वरती ना, वरती
हो हो. वरच्या
चल.
वरच्या संतावर नाही काय म्हणतात?
कुठून
वरच्या वरच्या वाईट झाले, वरती वाईट जा, वरती वरच्या उतारणावर वर मोकालतात.
वरती? वरती जाऊ. हा हा हा, जातो जातो मी जातो. गळ्यात बघा लोंढा बांधला. हा लय धावतो ना, ये ये. हा भरपूर मित्रांनो धावतो. त्याच्या गळ्यात बघा कसा लोंढा बांधलाय. वरती जाव.
हो हो, माझ्या बाबा वाईट वर जा,
चला मित्रांनो, मी आई सांगते हा बैल वरती धावेल.
वरती वरच्या संतावर उभा राहा.
हा, घरी घराकडे पाठव ना, घराकडे पाठव ना. हा हाय हाय फिरवतो, चल चल चल. हा चल चल. आता ही बघा वरती सीधी गेली असती, त्यांना घरात न्यायची आहे, नाहीतर वर सरळ रस्त्याने, नाहीतर वरती सरळ रस्त्याने गेली असती. आता इथे मी नसतो उभा तर आईला धावत नाही. बघा आपण आला, पांडे आला, पांड्या. आणि यांची शिंग बघू शकता तुम्ही, दोघांची शिंग बघा काय भारी आहेत. आई हे नाही ना दोघं वरती जात, हे दोघं वरती नाही जात ना, ते दो ते दोघं जण लय डांबीच आहेत. <laughs> हा पांड्या ना, ना तो पुढचा लुक्या. कुठे वरती करायची आहे? इथून वरती ना. चल पांडू, पांड्या, पांड्या चल. हो पाऊस जोरात आला. चल पांड्या चल. आता हे इथे वरती वाडा आहे, वाड्यामध्ये जात आहे. चल.
आणि मित्रांनो, सकाळपासून पाऊस आज जोरदार लागतोय. बघा, अजून सुद्धा पाऊस लागतोय, थांबलाच नाही. तर आपण आता घरी आलेलो आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्या गावचा नजारा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.